कुठलेही कांदा किंवा खोबऱ्याचं वाटण न टाकता बनवा अशी घट्टसर मटकीची रस्सा भाजी. ही मटकीची भाजी तुम्ही भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता आणि एकदम घट्टसर अशी कन्सिस्टन्सी हवी असेल तर यासाठी एक चमचा जिरे, हाफ टीस्पून हिंग आणि एक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. गॅसची फ्लेम लोच ठेवा. आता एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता एक आपल्याला मीडियम साईजचा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी एक चमचा मीठ ॲड केले. आता एक दोन मिनटं आपण झाकण लावून ठेवूया, जेणेकरून आपला टोमॅटो लवकर शिजला जाईल. हे बघा, दोन मिनिटांनंतर टोमॅटो चांगला मऊ झाला आहे. यात एक चमचा लाल तिखट, वन टीस्पून घरगुती काळा मसाला, एक चमचा हळद, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा गरम मसाला टाकला आहे. या मसाल्यांना आपलं चांग तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे. मसाला जितका चांगला परतवताल भाजीची टेस्ट तेवढी चांगली होईल. एक दोन मिनिटांनंतर मी कढीपत्ता ॲड केला आहे. हे बघा, मसाला एकदम रेडी आहे. यात आता आपल्याला एक वाटी मटकी टाकायची आहे. मटकी दोन मिनटं परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दोन वाटी गरम पाणी वापरलं आहे. कोणत्याही कडधान्याला गरम पाणीच वापरावे, त्याने चव एकदम टिकून राहते कडधान्यांची. आता एक झाकण ठेवून चांगली दणदणीत उकळी आणून घेऊया. हे बघा, आपली भाजी एकदम रेडी आहे. आता यामध्ये मेन इन्ग्रेडियंट म्हणजे आपले शेंगदाण्याचा कूट. मी इथं तीन चमचे शेंगदाण्याचा कूट वापरते. मिक्स करून घेऊया. आणि आपण टोमॅटो शिजताना थोडं मीठ टाकलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, एक हाफ टीस्पून, आणि मिक्स करून आपली भाजी रेडी आहे. Subscribe for more.